मखमली आवाजाचे जादूगार मोहम्मद रफी यांची मंगळवारी 44वी पुण्यतिथी होती. त्यानिमित्तानं कोल्हापुरातील रफीप्रेमींच्या वतीनं प्रतिमा पूजन करून त्यांनी गायलेल्या गाण्यांचं सादरीकरण करण्यात आलं. मोहम्मद रफी यांच्या 44व्या पुण्यतिथीनिमित्त कोल्हापुरातील रफीप्रेमींनी त्यांना गाण्यातून आदरांजली वाहिली. कोल्हापुरातील झंकार ऑर्केस्ट्राच्या वतीनं दरवर्षी रफी यांच्या पुण्यतिथीनिमित्त संगीत मैफिल आयोजित केली जाते. सलग 44 वर्ष ही मैफिल सादर करत झंकार ऑर्केस्ट्रानं विक्रम नोंदवलाय. व्हॉइस ऑफ रफी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इब्राहिम खोची यांच्या 44 वर्षांच्या योगदानामुळेच हा विक्रम नोंदवला गेलाय. त्याबद्दल मैफिलीच्या सुरुवातीला गायक इब्राहिम खोची आणि कोल्हापूरच्या युसुफ कुमार या गायकांचा सत्कार डॉक्टर सतीश पत्की, पार्श्वनाथ बँकेचे माजी अध्यक्ष शंकर पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तर झंकार ऑर्केस्ट्राच्या सुतारबंधूंचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर इब्राहिम खोजी यांनी रफी यांची एकाहून एक गाजलेली गीतं सादर करत मैफिलीत रंग भरला.
आखिरी पल है, आखिरी आहें तुझे ढूंढ रही है. डूबते सांसें, बुझती निगाहें तुझे ढूंढ रही है. सामने आजा एक बार, आजा मैं तो मिटा हूँ तेरी चाह में, तुझको पुकारे मेरा प्यार.
राजारामपुरी इथल्या भाजी मंडईजवळच्या नलवडे सिंगिंग स्टुडिओमध्ये संगीतप्रेमींच्या हस्ते स्वर्गीय मोहम्मद रफी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. स्वर्गीय मोहम्मद रफी यांनी हजारो गीतं गाऊन अजरामर केली आहेत. आजही त्यांची गाणी आवडीनं गायली जातात. एक गायक म्हणून रफी श्रेष्ठ होतेच, पण एक माणूस म्हणूनही ते ग्रेट असल्याचं बी न्यूजचे कॅमेरामन प्रशांत आयरेकर यांनी सांगितलं. गोरगरीब आणि गरजूंच्या मदतीसाठी हा महान गायक आयुष्याच्या शेवटपर्यंत कार्यरत राहिला. दरम्यान संजय नलवडे, मुश्ताक तहसीलदार, काका पाटील, प्रशांत उर्फ उदय पाटील, जावेद इनामदार आणि बी न्यूजचे वरिष्ठ कॅमेरामन सुनील ठाणेकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. कोल्हापुरातील विविध गायकांनी स्वर्गीय मोहम्मद रफी यांनी अजरामर केलेली गीतं गाऊन त्यांच्या स्मृतींना उजाळा दिला.